आपलं आनंदी जीवन बनवायचं असेल तर संत सज्जनांच्या नावाचा जयघोष करावा. म्हणून किती बोलावं किती बोलावं साधूंवर. आपण सर्व समाज बसलेला आहे, फक्त ताट बसा, मन प्रसन्न ठेवा. साधूबद्दल ऐकायचं हे भाग्याची गोष्ट आहे. आजचं कीर्तन ऐकलं, चार दिवसाचे कीर्तन ऐकले, पुढचे काल्यापर्यंतचे ऐकले. कुणाचा गैरसमज असा होईल की कीर्तन ऐकलं ना आम्ही पुण्य कमवलं. अहा, काहीतरी पुण्य केलं म्हणून इथे बसलेला आहात. काहीतरी केलंय, कुठे ना कुठे काहीतरी पुण्य केलं, आज ते कामाला आलं. या सात दिवसात ते कामाला आलं. हरिकथा श्रवणाला मिळते, कीर्तन ऐकायला मिळतात. कारण साधूचं चरित्र सोपं नाही. पृथ्वी का कागज करू, लेखनी करू वनराई, सात समंदर की म्हसी करू, पर साधू के गुण लिखो ना जाय. भारतीय संस्कृती साधूला मानणारी आहे. खरं तर चमत्काराला नमस्कार करणारे लोक आहेत, परंतु जे आत्म अनुभूतीतून जगाच्या समोर अनुभव मांडतात ते संत श्रेष्ठ आहेत. काही काही अनुभव आहेत संतत्वाबद्दल सांगण्यासारखे अनुभव आहेत. गृहस्थ जीवनात सांगण्यासारखं काही नाही आहे का? महिला मंडळ, गृहस्थ जीवनात सांगण्यासारखं काही आहे का? माना फिट नाही ना केल्या? काही सांगण्यासारखं आहे का? किती किती आपल्या परिवाराबद्दल कीर्ती सांगायची ठरली, किती सांगणार? काय माहिती आहे आपल्या परिवारांबद्दल? आपल्या बापाचं नाव माहिती आहे आपल्याला, माहिती आहे ना? नाही माहित? मग हो म्हणा की. आपल्या बापाचं नाव माहिती, आजोबाचं, पंजोबाचं, खापर पंजोबाचं, चापट पंजोबाचं, आणि मग काय कमवलं तुम्ही? आपली पिढी आपल्याला सांगता येत नाही, पण शेकडो वर्षापासून चालत असलेला माऊलींचा आणि तुकोबाचा परमार्थ जगाच्या समोर उघड आहे. हा सोहळा आहे, हा आनंद आहे संतत्वाचा, हा आनंद आहे. त्यांचे अनुभव सांगण्यासारखे आहेत, आपले अनुभव सांगण्यासारखे नाही. संसार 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 करणं पाप नाही, संसाराला आपलं मानणं पाप आहे. त्यामध्ये कर्तव्यपरायणता करावी आणि ते सोडून द्यावं जागच्या जागी. पंचवीस वर्षापर्यंत विद्याध्ययन करावं, पन्नास पंचावन्न मध्ये तरी गळ्यामध्ये माळ आली पाहिजे. गळ्यात माळ आली की लोक म्हणतात ना डोळे उघडले, म्हणतात की नाही? पाळण्यात एकदा उघडतो का नाही आपण डोळे? पाळण्यात पाळण्यात उघडतो ना? अशी काही काही बघतात माझ्याकडं, डोळ्यातून गेलाय का तोंडातून गेलाय तेच कळलं ना मला. हा, अरे उत्तर तर द्या, काय आहे हे सांगा ना. परमार्थ प्रपंच या सगळ्या भानगडीमध्ये आपण अडकलोय. साधुत्व एका बाजूला राहिलं. पन्नास पंचावन्न पर्यंत तरी गळ्यामध्ये माळ आले, लोक म्हणतात डोळे उघडले. पाळण्यात एकदा उघडतात, उघडले की नाही? आणि काही काहीचे अजून बंद आहेत, उघडलेच नाहीत. ज्या दिवशी गळ्यात माळ आहे त्या दिवशी समजायचं डोळा उघडला.
डोळा उघडला, <clears throat> नवीन जन्म झाला. म्हणून प्रापंचिकाबद्दल काही सांगणे नाही. भारतीय संस्कृती साधूला मानणारी आहे. कलियुगामध्ये साधूला थोर मानलाय, साधूची वंदना केली आहे.
साधू थोर जाना, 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 साधू थोर जाना,
साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना,
साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना कलियुगी,
साधू थोर जाना कलयुगी, साधू थोर जाना कलियुगी,
साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना, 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 साधू
साधू थोर जाना,
साधू थोर जाना.
संत दरस अरुख हरिकथा तुलसी दुर्लभ होय, साधू थोर जाना, साधू थोर जाना. रामकृष्ण परमहंसांकडे एक व्यक्ती आला होता. ऐका ऐका, रामकृष्ण परमहंसांकडे एक व्यक्ती आला. समाज हा साधूची निंदा करणार आहे. लोकांना दर्शन घेताना पाहून त्याच्या मनामध्ये प्रश्न आला आणि तो बाबांच्या जवळ जाऊन येऊन विचारलं त्यांना बाबाला, बाबा साधू किसे कहते है? काय विचारलं? बाबा साधू किसे कहते है? आता संत एवढे दृढ ज्ञानचक्षू असतात, त्यांना दूरवरचं दिसतं. कलियुगात काय पुढे होणार आहे तुकाराम महाराजांना आधीच कळालं. ऐका कलीचे महिमान, अगोदर लिहून ठेवलं पुढे काय होणार आहे. रामकृष्ण परमहंसांनी ओळखलं की हा मूर्ख वृत्तीचा व्यक्ती आहे. मग साधू सगळ्यांच्या समोर सारखं वागत नाही. खरं तर साधूचा स्वभाव असा आहे, सकल लोकमा सहुने वंदे. हा गुजराती संतांचा हे वाक्य आहे. गुजराती आहे का कुणी बसलेलं इथं? गुजराती नाही, वरती हात करा असेल तर. आहे का? सकल लोकमा सहुने वंदे म्हणजे विठ्ठल जळी स्थळी वरला, दुसरं काही नाही. ते म्हणले मला साधूची व्याख्या नाही माहिती, तुला माहित असेल तर तू माझा गुरु हो आणि मला सांग. त्यांना शब्द काय वापरले नीट ऐका. बाबा साधू में और कुत्ते में कुछ अंतर नहीं है. साधू में और कुत्ते में कुछ अंतर नहीं है. राग आला पण गप्प बसले. बोले कैसे? बोले साधू भी दर दर भटकता है और कुत्ता भी दर दर भटकता है. हाँ? साधू भी दर दर भटकता है. ओम भवती भिक्षाम देई, माई भिक्षा वाढा. साधू दारादारामध्ये फिरतो, कुत्रं दारादारामध्ये फिरतं. साधूमध्ये आणि कुत्र्यामध्ये फरक काय? रामकृष्ण परमहंसांना सहन झालं नाही, उठले आणि खाडकन त्याच्या तोंडात मारले. महिला मंडळ ऐका, आणि त्यांनी आता व्याख्या जी सांगितली त्याचं मर्म ओळखा. रामकृष्ण परमहंस म्हणतात, देखो बेटा, तुम कहते हो साधु में और कुत्ते में कोई अंतर नहीं, तो सुनो, साधु भी दर दर भटकता है और कुत्ता भी दर दर भटकता है. साधु को रोटी मिलती है, कुत्ते को भी रोटी मिलती है. कुत्ता मुंह में रोटी पकड़ के एक कोने में जाता है और वहां दूसरा कुत्ता आता है, तो जिसको रोटी मिली वो कुत्ता दूसरे कुत्ते को रोटी छोड़ के काट के खाता है. लेकिन हमारे साधु को अगर रोटी मिली और कुत्ता आया तो हमारा साधु बाट के खाता है. ये कुत्ते में और साधु में अंतर है बेटा, हमारा साधु बाट के खाता है. सगळ्या जगाला माय ज्ञानेश्वरीचा प्रसाद दिला, सगळ्या जगाला तुकाराम गाथ्याचा प्रसाद दिला. गुलाब बाबांनी हा पर्वकाळ हे पंचक्रोशी पवित्र करून टाकले. आज एवढा समाज त्यांच्या नावावर एकत्र होतोय का? हा साधूचा प्रसाद आहे. म्हणून साधूबद्दल किती वर्णन करावं, किती वर्णन करावं. नामदेव रायांना हा अनुभव आला. कोण आहेत नामदेव राय? महावैष्णव, महावैष्णव. भक्ती पंथामध्ये श्रेष्ठोत्तर गती नामदेवरायांची आहे.
विठ्ठल भक्तीचा अनुभव आहे, पण संत असून सुद्धा आज नामदेवरायांच्या चरणी आपण माथा ठेवतो. एवढे श्रेष्ठ संत आहेत, स्वतः थोडं बिघडलं की नीट करायचं. मोठं कुणाला म्हणतात माहितीये? ज्याला आपलं काय चुकलं हे पटकन कळतं त्याला मोठं म्हणावं. नाही तर काही काहींचं जीवन अख्खं चुक्यांमध्येच जातं, पण त्याला चुकी कळत नाही, माझ्याकडून काय चुकलं. नामदेवरायांचं जीवन चरित्र, एवढी भक्ती, एवढी भक्ती, एवढं भजन, एवढं भजन. राका कुंभार कथा आपल्याला, प्रसंग आपल्याला माहिती असेल, अगदी संक्षिप्तमध्ये सांगून जाते. नामदेवरायांची मुलगी कपडे धुवायला गंगा तीरावर गेली आहे, अर्थात त्या नदीवर गेली, चंद्रभागेवर गेली, माफ करा. आणि तिथे ही कुंभाराची मुलगी आली आहे, वस्त्र धुतायत, एकमेकीच्या अंगावर शिंतोडे उडलेत. मला फक्त एक संकल्प मात्र संकेत द्यायचा आहे. शिंतोडे उडल्यानंतर नामदेवरायांच्या मुलीला वाटायचं की पांडुरंग माझ्या बापाच्या ताटात जेवला, पांडुरंग माझ्या वडिलाला बोलतोय, गप्पा मारतोय. म्हणून तिने सांगितलं, अगं कपडे नीट धू, अंगावर शिंतोडे उडतायत, कुणाची का तू? तिनं सांगितलं, मी कुंभाराची लेक आहे, मी कुंभाराची लेक आहे. तू कुणाची ग? अगं सगळं गाव ज्याच्या पाया पडतं त्या नामदेवरायांची मी कन्या आहे. म्हणून राका कुंभाराच्या मुलीच्या तोंडातून सहज उद्गार निघाले, बापासारखी लेक सुद्धा अभिमानी आहे, बापासारखी लेक सुद्धा अभिमानी आहे. क्वचितच धावत गेली आणि आपल्या पित्याला हा निरोप दिला. एखाद्या लेकरानं माई बापासमोर जसं थुई थुई नाचावं तसं पाय आदळत नामदेवराय पांडुरंगाच्या मंदिरात गेले. कुठल्या ती कुंभाराची कार्टी? आणि माझ्या लेकीला म्हणाली बापासारखी, मी काय अभिमानी आहे का पांडुरंगा? मला काय अभिमान आहे का? सांगा ना तुम्ही, तुम्ही माझ्या ताटात जेवले असता का? तुम्ही माझ्या घरी आला असतात का? काही वाईट घडलं की आपण आजूबाजूच्यांना विचारत असतो ना, सांगा ना रावसाहेब मी तसा आहे का? आपण काय म्हणत असतो? सांगा ना रावसाहेब मी तसा आहे का? आता रावसाहेबांनाच भाकरी खाल्लेल्या असतात, ते म्हणतात तुम्ही सोडून सगळं गाव फालतू आहे पण तुम्ही चांगले आहे. कारण रावसाहेबांना मीठ खाल्लेलं असतं. कदाचित रावसाहेब स्वार्थाचं बोलतील, पांडुरंग कसा बोलेल, तो सगळ्या जगाचा बाप आहे. पांडुरंग म्हणले, नाम्या जरा शांत हो, तुला माहित नाही राका कुंभाराचा त्याग घरदार सोडून आलाय, अनुभव आला त्याला भक्तीचा, घरदार सोडून आलाय. नामदेवराय ऐकतच नाही, मला पाहायचंय, अभिमान झाला होता स्वभावामध्ये, पाहायचंय ना, काय पाहणार आहे? नामदेवराय म्हणे एवढा शहाणपणा करते त्याची मुलगी आणि तिचा बाप लाकडं मोळ्या तोडून विकतोय, पोट भरतो, सोन्याचं जर नाणं दिसलं ना तर तोंडाला पाणी सुटेल. पांडुरंग म्हणले जर असं असेल तर प्रयोग बघायला मी सुद्धा येतो. आणि म्हणून लाकडं तोडून मोळ्या बांधून हा परिवार, राका कुंभार, त्याची पत्नी आणि त्याची मुलगी, असे एक परिवार घराकडे येत होते, झोपडीकडे येत होते. ऐका माईबाप. आणि येत असताना एका वृक्षाच्या पाठीमागे नामदेवराय आणि पांडुरंग उभे आहेत. अगदी जवळ जवळ येणार, तोच पटकन असं नाणं फेकलं. उन्हाच्या लख प्रकाशामध्ये नाणं चमकत होतं, चमकत. आणि चकाक नाणं, ते नाणं पाहिलं. राका कुंभार सगळ्यात पुढे होते. पाऊल ठेवणार की ते नाणं दिसलं आणि दिसल्याबरोबर मोळी खाली ठेवली बाजूला, नाणं घेतलं आणि पाहिलं, अरे बापरे, परमार्थात आणि माझ्या या भक्तीमध्ये हे सोनं सगळ्यात मोठं पाप आहे, हे मध्ये आलं नाही पाहिजे. मी त्याग केलाय पण माझ्या परिवारानं त्याग केला की नाही माहिती नाही. म्हणून हे नाणं लपवण्यासाठी पटकन त्यांनी ते नाणं खाली ठेवलं आणि त्याच्यावर माती टाकण्याचा प्रयत्न करू लागले. तोवर हलक्या हलक्या नाजूक नाजूक पावलानं छोटंसं ती बालिका मुलगी जवळ आली आणि तिनं बाबाचा प्रताप पाहिला. पांडुरंग आणि नामदेवराय पाठीमागून बघत होते. त्यांनी बघितलं राकाने माती लपवण्याचा झाकण्याचा प्रयत्न केला नाना का कदान कदाचित थोड्या वेळानं हा नाना घेऊनही जाईल. पण प्रताप पांडुरंग म्हणतात नामदेवराय, नाम्या बघ पुढे काय होईल. कन्या जवळ जवळ आली आणि बापाला तिनं त्या नाण्यावर माती टाकताना पाहिलं आणि तिचे उद्गार आहेत, अरे बाबा काय करतोस तू हे, काय करतोस बाबा, अरे मातीवरच माती टाकतोस होय, मातीवरच माती टाकतोस. आणि मग पांडुरंगाच्या समोर नामदेवरायांच्या डोळ्यामध्ये धाराला, याला म्हणतात भक्ती. एका संतांना दुसऱ्या संताला जागृत केलं आणि संतत्व जागृत झालं आणि ते संतत्व दिव्यत्वानं पांडुरंगाच्या ठिकाणी लीन झालं महाराज, लीन झालं. ही साधूची अवस्था आहे. आणि म्हणून हे साधू दिव्यत्वानं जगात प्रगट होतात. त्याच वेळेला आपल्या अनुभवानं नामदेवराव अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात,
संत पायी माता ठेविता सद्भावे, संत पायी माता ठेविता सद्भावे, संत पायी माता ठेविता सद्भावे, संत पायी माता ठेविता सद्भावे,
संत पायी माता ठेविता सद्भावे, संत पायी माता ठेविता सद्भावे, संत पायी माता ठेविता सद्भावे,
संत पायी
माता ठेविता सद्भावे,
ठेविता सद्भावे, संत पायी माता ठेविता सद्भावे,
अखंड बजावे
मन अखंड भजावे.
बजावे मन होई संता अखंड बजावे मन होई संता अखंड बजावे.
संतापाई माथा ठेविता सद्भावे. देवाच्या योग्य कसं बनवायचं? <clears throat> नामदेवरायांचं पुढचं चरित्र बघितलं तर गोरोबा काकांच्या परीक्षेत नामदेवराय उत्तीर्ण झाले नाही. त्यांनी सांगितलं हे कच्चं मडकं आहे. मग पांडुरंगाने सांगितलं गुरु सान्निध्यात जावं लागेल. नामदेवरायांचे पुढचे अभंग आहेत, पाय तुझे गुरु राजा हीच माझी देवपूजा, गुरुचरणाचा बिंदू हाची माझा कृपा सिंधू. जेव्हा संत सानिध्य लाभलं तेव्हा नामदेवरायांना पांडुरंग प्राप्तीचा अनुभव दिव्य झाला. म्हणून संत हे जीवाला नीट करत असतात. नीट काही काही माणसं जन्माला आलेत पण नीट नाहीत जन्माला. आणि आता बघा ना कीर्तनात कसे बसलेत काही काही, त्यांना वाटायला अर्धा तास पाऊण तास झाला पण बाई काही विनोदच सांगेना. हं? जीवनाचा हसू झालंय तरी अजून हसायचंच आहे लोकांना, का कुणास ठाऊक? अरे हा संप्रदाय हसू थांबवण्यासाठीच आहे. जब से तेरा गुलाम हो गया, जब से तेरा गुलाम हो गया तब से मेरा भी नाम हो गया, वरना औकात क्या है मेरी, सबसे बढ़िया और सबसे खरे. हा, गुलाब बाबाचे भक्त म्हणून घेण्यात हा बाबांच्या समोर आपला झुकलेला प्रणिपात आहे. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवा आहे. आपण सेवा केली आहे. साधू जीवाला नीट करतात नीट. माया मोहा ममत्वामध्ये त्रिविध तापामध्ये एवढा होरपळलाय जीव त्या प्रपंचामध्ये काही सुधरत नाही लोकाला, काही सुधरत नाही. आताही काही काही तोंडाला असे हात लावून बसलेत, बघत माणसाकडं नुसते, काही सुचना त्यांना, घरी तेच आणि दारी तेच. किती कीर्तनकार उकळून पाजा तरी परिणाम नाही. परिणाम माझं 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 कधी सुटेल कुणास ठाव. हा, पूर्वीचा काळ काही काही व्यवहारिक छोटे छोटे उदाहरणं आहेत आपल्यामध्ये प्रगती करण्यासाठी आहेत. आता एस टी महामंडळाचं तिकीट काहींना फुकट आहे, काहींना अर्ध आहे. पूर्वीचा काळ असा होता की एखाद्या गावाला क्वचित एखादी एस टी यायची, बरोबर की नाही हे? बरोबर. तुम्ही बोलले म्हणजे मला वाटतं आहेत अं, जिवंत. क्वचित एखादी एस टी असायची आणि मग ती एस टी यायची, बाराला यायची, एकला यायची, दोनला यायची. मग ते एस टी मध्ये चढाओढ करण्यासाठी एवढी धावपळ, एवढी धावपळ, एवढी धावपळ, हे त्याच्या अंगावर पडतंय, त्याच्या त्याच्या अंगावर पडतंय. तेव्हा काही लोकांनी एक युक्ती काढली होती, बाहेरून एकानं चढायचं आणि खिडकीतून रुमाल टाकायचा. केलं का असं कोणी केलं होतं का? रुमाल टाकायचा कशावर? त्या सीटावर. आणि त्या सीटवर रुमाल टाकला की मग ते सीट कुणाचं? आपलं की नाही? केलं होतं का असं कुणी कुणी? वरती हात करा बरं. के केलं होतं. बर, तुम्ही केलं का ग? शाबाश. असा हसता खेळता परिवार असावं. केलं होतं. छोटे छोटे व्यवहारातले उदाहरण आपल्याला शिकून जातात. एका गावात एसटी आली आणि वैशाखाच्या उन्हात ते तापलेलं होतं. त्याला काही बसमध्ये जागा भेटेना, ते पाठीमागून असं चढलं आणि त्या खिडकीतून त्यानं रुमाल आतमध्ये टाकला. आता काही उतरत होते आणि काही एसटीमध्ये चढत होते. एक बाबा दोन तीन तास असे पकडून उभे आहेत, त्यांना बसायला जागाच भेटली नाही. जशी जशी एसटी खाली व्हायला लागली तशी तशी प्रत्येक जण आपापल्याला जागा बघायला लागले. बाबा बराच वेळचे उभे होते. ज्यांना रुमाल टाकला होता बाबा त्या सीटाजवळ आले आणि तो रुमाल काढला आणि काचावर टाकला, त्या खिडकीवर टाकला आणि बाबा त्या सीटावर येऊन बसले. हे ताना तानात वरती चढून आलं आणि चढून आल्यावर कमरेवर हात ठेवून हाताचा अर्धकमळ केलं आणि बाबाला विचारलं, डोक्याचा प्रकार आहे का? बाबाला विचारलं. ते म्हणले काय झालं? नाही नाही तुम्हाला डोकं दिलंय का म्हणे देवाने. पण काय झालं भाऊ एवढं, तू एवढा तापतोयस माझ्यावर, एवढा रागवतो, काय झालं? पण तुम्हाला कळलं ना की याच्यावर रुमाल टाकलेला होता? बाबा म्हणले रुमाल टाकला मग काय झालं? तरुण म्हणला रुमाल टाकल्यावर हे सीट माझं आहे. <laughs> बाबांनाही अनुभवाचे पावसाळे भोगलेले होते. बाबा म्हणले धोतर काढून एसटीवर टाकल्यावर एसटी काय माझ्या बापाची होणार आहे? धोतर काढून जर एसटीवर टाक, छोटे छोटे उदाहरण आहेत ना हो मितूपणाचे. आयुष्य याच्यामध्ये चांग संत संग का असावा? एक घडी आधी घडी आधी मै पुण्यात, तुलसी संगत साधू की हरे कोटी अपराध. मला मी आल्यावर म्हणलं मला आळंदी इथे अशी वाटायला लागली की इथे आळंदी आहे, कारण मी मगाशी ॲडव्होकेट आले आणि आमचे निलेशजी आले त्यावेळेला त्यांना काही संदर्भ विचारले की ज्या ठिकाणी कीर्तन करायचं त्या ठिकाणचा काहीतरी अनुभव असावा. एवढं मोठं चरित्र त्यांनी सांगितलं, त्यांचे अनुभव आले, त्यांचे डोळे पाणवले, पण त्यातला एक प्रसंग माझ्या मनाला स्पर्श करून गेला. तुम्हाला माहिती की नाही माईबाप मला माहिती नाही, पण ऐका गंमत किती आयुष्याची मोठी असते. चरित्र बघा, ज्या वेळेला माऊलीचं चरित्र आपण अभ्यासतो, माऊलींचं चरित्र, त्यावेळेला आईबाप गेले आणि आईबाप गेल्यानंतर भिक्षाटनासाठी ही मंडळी, ही मुलं ज्यांच्याजवळ कुशीत घ्यायला मामा नव्हता ना मावशी नव्हती, आई बाबा देहांत प्रायश्चित्त घेतलं आई बाबाने. कुणी नाही आळंदीमध्ये, कुणी नाही. भूक लागलेली असायची, मधुकरी मागायला जायचं तर लोक म्हणायची संन्याशाची कार्टी दारामध्ये आली. तो काळ आठवा काळ, जरासा मनातून विचार करा. मला संदर्भ या दोन्ही संतांचा लावायचा आहे, कारण अनुभूती मला इथे आल्यावर आली. एवढा मोठा प्रपंच झाला, सगळं काय झालं, माऊलींची तपश्चर्या झाली, रेड्याच्या मुखातून वेद बोलवले गेले, सगळं झालं. आजची परिस्थिती अशी आहे की आज लाखो लोक माऊलीच्या जीवावर पोट भरतात, जेव्हा त्यांना एका वेळेचं अन्न भेटत नव्हतं.
आज माऊली माऊली म्हटलं, माऊली माऊली मुखी ऐसा चाळा. फक्त माऊली माऊली म्हटलं तरी सुद्धा पोट भरतं. माऊलीच्या स्वरूपात आमच्यासारख्यांना जवळ बोलून लोक प्रणिपात करतात, दक्षिणा देतात, जेवू घालतात. ही आजची परिस्थिती आहे. मला ॲडव्होकेट दादांनी सांगितलं, एक क्षण असा होता की घरामध्ये दिवा लावायला तेल नाही का खाऊ घालायला अन्न नाही, म्हणून बाबांच्या आईनं देहांत प्रायश्चित्त घेतलं. आणि आजचा क्षण असा आहे की बाबाच्या जीवावर हजारो लोक जगतायत, लाखो लोक जगतायत. सांगा काय फरक आहे, काय फरक आहे? संत जेव्हा हयात आहेत तेव्हा लोकांना किंमत कळत नाही. संत जेव्हा जातात तेव्हा लोक त्यांच्या समाध्यावर नवस करतात. हा समाज आहे, समाज. इसी का नाम दुनिया आहे. नामदेव रायांना अनुभव आला, अरे संतत्व इतकं प्रगाढ आहे की संतत्व माणसाला नीट करतं. मला चिठ्ठी आली होती, कागदावर लिहून आलं, दीदी हा दृष्टांत सांगा. संत संताला नीट करतात. हरिपाठाला पंढरपुरामध्ये सगळेजण एकत्र व्हायचे आणि सगळेजण एकत्र झाले की सगळेजण मिळून हरिपाठ घ्यायचे. सगळेजण कोण होते? अं? काळू, बाळू, रामू, शिरप्या असे नव्हते. कबीर महाराज, दादू पिंजारी, मोठे मोठे संत, दामाजी पण दामाजी शेटी, मोठे मोठे संत मांदियाळी पंढरपुराच्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये हरिपाठ घ्यायला असायचे. हरिपाठ. आणि हरिपाठ एवढा रंगायचा, एवढा रंगायचा, आठ दिवस झाले, बा दहा दिवस झाले, पंधरा दिवस झाले, सगळे यायचे, पण कबीरदासजींना एक जण दिसत नव्हता. आणि ते होते दादू पिंजारी. उंच नीच काही नेनो भगवंत तिष्ठे भावभक्ती देखोनिया, या अभंगामध्ये दादू पिंजारींचं नाव आहे. पिंजारी तो दादू. हा ऐका, हरिपाठ रंगायचा आणि दादू दिसत नाहीयेत. कबीर महाराज म्हणले, दादू कहा गए, दादू कहा गए, दादू कहा गए. दादूला अभिमान चढला होता. कशाचा? पांडुरंग सई सांज झाली की दादूच्या घरी येऊन बसायचे. ऐका बरं, सई सांज झालं की पांडुरंग दादूच्या घरी येऊन बसायचे आणि पाय पसरून बसायचे. अरे युगे अठ्ठावीस विटेवर उभा, एवढे दिवस झाले उभा आहे दादू, पाय दाब, माझे पाय दुखताय. आणि पांडुरंगानं पाय पसरून बसावं आणि दादूनं पाय दाबावे, चरण सेवा करावी. दादू याच्यामुळे हरिपाठाला येतच नव्हते. एक दिवस भर बाजारामध्ये दादू पिंजारींची आणि कबीर महाराजांची भेट झाली. ऐका, आणि कबीर महाराजांनी सहज दादूला विचारलं, दादू क्या बात है, आप हरिपाठ के लिए आते नहीं हो, क्या बात है? तेव्हा दादूने अभिमानानं सांगितलं, कैसे आऊं भैया, जिसके लिए आता हूं वो तो पैर दबा दबा के मुझे मार डालता है. कनी म्हणाव, अहो एवढं पाय दाबून घेतं, एवढं पाय दाबून घेतं की सकाळ कधी होते पटत नाही. दादूच्या स्वभावातला अभिमान कबीर महाराजांना कळाला. संतत्व कसं आहे बघा. बोले अच्छा, रात में प्रभु आते हैं? बोले हाँ, पांडुरंग आते हैं, विठ्ठल आते हैं. मुझे दिखेंगे क्या? बोले आ जाओ, देखेंगे, दिखाएंगे आपको. हाँ?
एक दिवस गंमत झाली, कबीर महाराज निघाले दादू पिंजारीच्या त्या झोपड्याकडे. दोन तीन झोपडे होती आणि एका झोपड्यात त्या बिछाण्यावर बसून पांडुरंग पाय लांबवायचे आणि दादू असे पाय दाबायचे. झालं असं, सई सांजाच्या वेळेला कबीर महाराज आले आणि अंगणात उभे राहिले. आता पूर्वीच्या खोल्या अशा होत्या की आतल्यांना बाहेरचं दिसायचं पण बाहेरच्याला आतलं दिसत नव्हतं, अंधार कुठं असायचा. म्हणून आत बसलेले पाय चेपता चेपता पांडुरंगाचे दादूनी कबीर महाराजांना पाहिलं आणि अंगणात कबीर महाराज इकडे तिकडे शोधतायत, कुठे दादू आणि कुठे पांडुरंग. असं शोधता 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 आतून आवाज आला, ओ कबीरा, ओ कबीरा, यहाँ वहां क्या देखे, दादू दबावत पाव. कबीरा यहाँ वहां क्या देखे, दादू दबावत पाव. कबीर महाराज म्हणले नीट करायची वेळ आताच आली. कबीर महाराजांनी अर्धा दोहा मध्येच खुंटला आणि आवाज दिला, अरे दादू भडवा क्या दबावे जिसे नहीं हात पाव. दादू भडवा क्या दबावे जिसे नहीं हात पाव. अरे कुणाचे हात पाय तू दाबायला लागलास, त्याला रंग नाही रूप नाही, तुला हा अभिमान झाला तो जाग करायला मी इथे आलोय. पुन्हा संतत्व दोन पटीनं जाग झालं आणि पांडुरंगाच्या भक्तीला लागलं. नामदेवराय म्हणतात जीवाला वारंवार जाग करणं, नीट करणं, त्याला सुधरवणं हे संतांचं काम आहे. म्हणून या संताला भजावं, त्याच्या शरणांगतीमध्ये जावं. संतापायी माथा ठेविता धरिता सद्भावे. आता सद्भावानं ठेवायचा, मनामध्ये कपट नाही ठेवायचं. बाबांकडे आलं नावच गुलाब आहे. आमचे स्वामीजी म्हणायचे तू गुलाब होकर महक. गुलाब हे बगीच्यामध्ये तेवढंच सुगंध देतं आणि नाल्याच्या किनाऱ्यावरही तेवढंच सुगंध देतं. साधू दुःखामध्ये असला तरी आनंदी असतो आणि सुखामध्ये असला तरी आनंदी असतो. साधू एकांतात असला तरी आनंदी आहे आणि साधू लोकांतात असला तरी आनंदी आहे. साधू मुका असला तरी आनंदी आहे आणि साधू बोलका असला तरीही आनंदी आहे. साधू सुख देतो कारण साधूचा वेळ कधी वाया जात नाही. चोखा महाराजांची सोयरा एका प्रमाणातून फार सुंदर वर्णन करते की जीवाचा वेळ हरिभजनाशिवाय कधीही जाऊ नये. हरिभजना.
हरिभजना विन काळ घालवू नको रे, हरिभजना विन काळ घालवू नको.